पायपामध्ये लय
क्लास समोरच्या हा, लव्ह मॅरेज.
ये
हे दादानी पण घेतली.
मम्मी.
दादाची आहे काय काही?
बोल.
ताई मावशी बोल बोल बोल. दादानी केली तिला रेडी. पाय बी चमके. ए दादा
हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. Shreyas Mane, good morning.
काय? Good morning.
Hi guys, तर आज गावचा पहिला दिवस. तर आज हा गाव एकदम भारी आहे भाई, तो विषय नाही.
काय मग, कसं आहे गाव? वा, तुम्ही थांबा अजून म्युझियम वगैरे.
दुसऱ्यांदा आलोय मी. मी मागच्या टाइमला पण आलेलो.
अजून मेन मंदिर बाकी आहे यमाई देवीचं.
कधी जायचं?
बघू आता वेळ भेटेल तेव्हा जाऊया.
तर आज आपण जास्त काय करणार नाही. आज घराची थोडी साफसफाई वगैरे होईल, नंतर कुठेतरी बघू, बाहेर वगैरे फिरू आपण.
समोरचं ग्राउंड आहे ते मोठं, गाडी शिकतायत लोक.
इथे घराच्या समोरच ग्राउंड आहे बघा,
हे वाला हे दिसू शकतं.
हे बघा.
इकडे हॉस्पिटल आहे त्या दिशेला.
तर आता थोडे आम्ही साफसफाई करतो, नंतर मग तुम्हाला भेटू आपण. श्रेयस माने,
काय?
संबाटा फॅन.
नाही नाही, मी नाही.
नीट चढ आहे. नीट हा?
स्पायडरमॅन, स्पायडरमॅनचं गाणं लावलं पाहिजे.
ते नीट चांगलं आहे ना ते लाटेचं. हो मजबूत आहे. ते काय विषय झाला? इथे वरती का ड्रम दिसते?
या
हे ड्रम काय आहे?
सागर झाला, साफसफाई झाला.
ड्रम काय? हो, आता काढ. जेवढं येईल जवळ ते
बोल ना. आता हा गावचा पहिला दिवस, सकाळ झाली, आता आम्ही आता साफसफाई करतोय.
आलं आलं, साफसफाई करायला लागतंय. पाठचं हे भारी दिसतं कॅमेरामध्ये.
पायपामध्ये लय
त्याच्यासाठी ते वापरते. मोठीचा डिवोर्स झालाय ना, डिवोर्स केस चालू आहे मोठीच्या मोठीच्या पोरीची. बोलवते ते. ते काय भांडी घासते?
ये घर.
हे कराट्याने घेऊ का लागलीच? इथे कपडा नाही काय कलर? तो टॉवेल देतो.
टीव्हीच्या इथे बोलवते तुला पाठीमागे. हा घेऊ? हो. हा कसला वापरायचा नाही ना? नाही, आम्ही ते धरणीच करून टाकली. बाहेर जाणं धरणी.
अभी इधर का मैंने साफ किया,
आता टेबलावर बस आणि पोटावर पाणी घातलं तर पाठीमागे जाणार नाही ना
आपने देखा ही होगा. अभी इधर पूरा साफ सफाई होगा. ये देखो, ये हमारा गांव का घर, हमारा मतलब ये मौसी का घर है.
त्याच्यात खायचं सामान भरा, तोच खारी बॉटल. ए, त्यातून उरले तर तुम्हाला काय आणायचे ते आणा. लक्षात राहील ना?
<laughs> परत परत परत.
काय
A few moments later.
Hi guys, तर आता आम्ही चाललोय सायकलमध्ये हवा भरायला. ही आपली सायकल खूप दिवसांनी बघतो. ही माझ्या माझी सायकल ही ही माझी सायकल आहे, ती काकांना दिली मी. आता इथे काकांनी इथे ही सायकल गावीच ठेवली. काय श्रेयस, तू चालवतो सायकल ही?
का मग
कशी वाटते सायकल?
चांगली आहे, चांगली आहे.
हा हे प्रेम, इथे बघ.
ए ए पुढे वा,
प्रेमने टी शर्ट उलटी घातली काय? टी शर्ट उलटी घातलीस.
पुढे वा जरा.
दादा खोल ना.
अरे बर हवा.
या सायकलला असं वाटतं पेंट केलंय.
बघ पुढचं टायर.
टायर फाटलाय का?
टायर बदलायला लागेल. फाटलाय, फाटलाय पूर्ण.
हा बघ इकडनं बघ काय.
हे बघ
Two hours later.
Guys, तो अपना अभी वो दूसरे रूम में पंखा था, तो उसको अभी निकालना है और उसको नया पंखा लगाना है, क्योंकि वो जो पंखा है वो ख़राब हो गया है पूरा. इसलिए अभी उसको उसमें नया पंखा लगाना है. तो अभी हम लोग अभी नया पंखा लगाते हैं उस पर.
नाही, तेच वेळा बोलली.
कुठे टाईट केलं रे? अरे पियाली मी थोडा आणि पहिला ठेवायला गेली खाली, ते सटकला.
हाय गाइस, तो फाइनली हम लोग ने पंखा लगा दिया है। देखो ये नया पंखा है, वो पुराना पंखा था वो काफ़ी टाइम से बंद था, वो ख़राब हो गया था। ये देखो, ये इसको निकाला, तो अभी हम लोग ने अभी वो नया पंखा लगाया है। देखो
हम दोनों ने,
मौसी ने भी लगाया.
मौसी क्या रहा हमारी तेरी.
<laughs>
मौसी के पास से सागर सीख गया पंखा कैसा लगाने का और कैसा कनेक्शन करने का.
पंखा कसा लावायचा मराठीत बोल ना.
अरे तेच ते एक बोलला.
इसने भी तो सिखाया.
तिचा पण हातभार होता.
हेल्प किया ना, हेल्प केलं, हेल्प केलं.
मी फक्त मशीन
बघ ना तिथे.
मी फक्त मशीन पकडली.
हेल्प केलंय.
सागर थोडी ती बाहेर हे करूया काय रे?
नाही, बरोबर आहे.
ती मध्ये मध्ये पकड दे, दे, ते, ते, बोल ना त्याला.
नाही.
कैची मी दिली.
अभ्यास चाललाय यांचा.
कोणाची घेतली सेल्फी स्टिक दादा?
इकडे बघ.
बाय मावशीची.
माझी आहे.
बाय मावशीकडे पण आहे.
तू कधी आणलीस?
कधीच घेतलेलं.
मग काल काढली नाही ती?
हा.
काल काढलीच नाही बस.
काल हातानेच करत होतो.
मग बसमध्येच काढायची ना.
बाय मावशीने पण आणली.
करू दे त्याला, कळतं का कशी मम्मी झोपली आहे, कसं व्हिडिओ काढावा.
तू सांग ना. ए ए ताई, कॅमेरा समोर कसा, कॅमेऱ्याच्या मागे कसं सांग?
हा, कॅमेऱ्याच्या पुढे कोण बोलतो? कॅमेरा ठेवल्याच्या नंतर इज्जत तो काय पण बोलतो मला.
हा. हा, अजून बोल.
बोल ना, इज्जत काढतो मम्मी तू.
इज्जत काढतो सगळी, नको नको ते बोलतो.
आम्ही गावी आलो आणि या मोबाईल मध्ये गेम खेळतोय.
जा ना. जा. जा. जा.
हाय कर ना.
जा ना.
हाय कर, हाय कर, करू दे तू.
अभ्यास करताना पहिल्यांदा दिसलाय मला.
पिलू, अभ्यास अभ्यास.
येतोच कुठे घरी?
तिघं पण.
आत्ता आलाय, आत्ता बघताय अभ्यास करतो.
कळतं का काय?
बोल आता.
ए बोल, तू बोल कसा.
मातृदिन होता काल.
हा, आठवण करून दिली तेव्हा विश करतोय मदर्स डे म्हणून.
काल होता की आज होता? काल होता.
ताई बोलतो कसा छळतो तुला.
मानसिक संतुलन.
चांगलं सांगायला गेली काय वाय- हा मी कुठे ऐकतो, मी त्रास देत नाही असं बोलतो आणि ते बंद केला की मग ओरडत राहतो, नको नको ते बोलतो मला.
टॉर्चर करतो, टॉर्चर करतो.
काय बोलतो?
रडवतो.
नको नको ते बोलत राहतो. सगळं कळतं मला, शिकू नकोस मला, जास्त बोलू नको. असे शब्द वापरतो.
मी शाणा आहे.
शाणा.
पुढे कशी अशी व्हिडिओ काढले की मी असंच सांगणार.
स्पेशल इंटरव्ह्यू मम्मीचा.
बिंदास.
खरी मदर बाहेर.
हा, खरी मदर बाहेर येईल.
बिंदास.
अय्या.
तर माहिती मला ते तेवढंच कट करणार आणि हे करणार ते.
मग तू पूर्ण ब्लॉग मध्ये तेच बोल, मग पूर्ण ब्लॉगच कट करायला लागेल.
ताई मावशीला बोलायचं होतं.
बोल.
ताई मावशी, बोल बोल बोल.
Two hours later.
Hi guys, तर आता आम्ही जेवायला बसतोय मस्त बाहेर. तुम्ही बघू शकता इथं असं अंगणामध्ये सगळे बाहेर बसले.
सगळे जेवायला बसतायत आता.
हे बघा काय बनवलंय, दाखव काय बनवलंय.
भात दे.
पायाच बाजूला करते.
भात बनवलाय.
चपला मी टाकते आत. राहू दे, मी हात मग मी हात धुवून येते.
हे फेकून देत शेंगदाण्याची पुरी तशीच होती ना.
जेवण होऊ दे.
हम्म.
आधीच उशीर झालाय लोक.
बेडवर पाल पडत होती.
आता आम्ही आता जेवतो. हाय गाइस, तो अभी अपना खाना पीना हो गया है. खाना पीना खा के तो जैसे कि अपना आज गांव का पहला दिन था, तो आप लोगों ने देखा ही होगा कि आज पहले दिन में ज़्यादा कुछ किया नहीं, साफ सफाई किया, रूम में पंखा वंखा लगाया. अभी अपना अपन अपना आज का ब्लॉग आज इधर ही ख़त्म करते. चलो बाय, गुड नाइट.